मित्रांनो, शेतकऱ्यांना आसमानी तसेच सुलतानी संकटाचाही सामना करावा लागतो. रानात काम करताना त्यांना आपल्या जीवाशी आणि आपल्या पाळीव प्राण्यांच्या जीवाशीही धोका असलेल्या संकटांशी सामना करावा लागतो. अशाच एका धाडसी शेतकऱ्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मित्रांनो, या शेतकऱ्याने आपल्या गोठ्यामध्ये CCTV camera बसवलेला आहे, म्हणून ही घटना CCTVमध्ये कैद झालेली आहे. आपण बघू शकताय, रात्री गोठ्यामध्ये एक गाय आणि तिचे वासरू बांधलेले आहे. शेजारी शेतकरी खाटेवरती झोपलेला आहे. दिवसभर काम करून तो थकलेला आहे आणि निवांत झोपलेला आहे. अशातच रात्री अचानक तीन बिबटे या गोठ्यामध्ये प्रवेश करतात. त्यातील एक बिबट्या गाईच्या वासरावर अचानक हल्ला चढवतो आणि त्याच्या घुर्र घुर्र आवाजाने या शेतकऱ्याला जाग येते. तो बघतो तर काय, समोर साक्षात यमराज उभा आहे आणि तो आपल्या वासरावरती हल्ला करतो आहे. हे बघून सन शेतकरी न डगमगता आपल्या हातात काठी घेतो आणि त्या बिबट्याला पळवून लावतो. आपण बघू शकताय कशा प्रकारे तो बिबट्याला हुसकावतो आहे. मित्रांनो, न हरता या शेतकऱ्याने त्या बिबट्याची मोठ्या हिमतीने सामना केलेला आहे आणि त्याला हुसकावून लावलेला आहे. आपल्या पाळीव प्राण्यांचा त्यापासून बचाव केलेला आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे या शेतकऱ्याने हिंमत दाखवली नसती तर आपल्या एका वासरीचा जीव गेला असता. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून नेटकरी या शेतकऱ्याने दाखवलेल्या हिमतीचे कौतुक करत आहे. एका युजरनं म्हटलं आहे, या भावाच्या हिमतीला दाद द्यावी लागेल. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, रात्री साक्षात समोर यमराज उभा असून या शेतकऱ्याने दाखवलेल्या हिमतीला आपला सलाम आहे. तर तिसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, शेतकऱ्याला कितीही संकट समोर आली तरी तो आपल्या हिमतीने त्या संकटांचा सामना करतो. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.